तर हर्षवर्धन पाटलांसाठी जोरदार काम करू, ajit pawar गटाच्या दत्तात्रय भरणेंचं मोठं वक्तव्य. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. पुण्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारीवरून महायुतीत आतापासून रस्सीखेच सुरू झाली आहे. एकीकडे ajit pawar गटाचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे, तर दुसरीकडे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी देखील उमेदवारीसाठी लॉबिंग सुरू केली आहे. महायुतीमध्ये जर इंदापूर विधानसभेची जागा हर्षवर्धन पाटील यांना गेली तर मी त्यांचं काम जोरात करेन, असं मोठं विधान इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी केलं आहे. इंदापूर येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पुणे जिल्ह्यातील इंदापूर विधानसभेची जागा महायुतीची नेमकी कोणाला सुटणार या संदर्भात चर्चेला उधाण आले आहे. इंदापूर विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडे जाते की भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांना मिळते याबाबत अजून तरी स्पष्टता नाही. दोन्ही पक्षाचे नेते आपल्या नेत्याला तिकीट मिळणार असे बोलले जात असताना आज दत्तात्रय भरणे यांनी मोठं विधान केलं आहे. इंदापूर विधानसभेची जागा भाजपाला म्हणजेच हर्षवर्धन पाटील यांना सुटली तर त्यांचा प्रचार करणार का यावर बोलताना दत्तात्रय भरणे म्हणाले की मी जोरदार प्रचार करेन. त्यानंतर तिथे एकच हशा पिकला. हर्षवर्धन पाटील हे इंदापूर विधानसभेतून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यांनी तशी तयारीही सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी अजित पवारांना मदत केली होती. त्या बदल्यात इंदापूर विधानसभेची मागणी त्यांनी केली होती. त्यावेळी आपल्याला शब्द देण्यात आला होता असा दावा हर्षवर्धन पाटील यांनी केला. त्यावेळी ajit pawar, देवेंद्र फडणवीस आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात बंद दाराआड चर्चा झाल्याचंही त्यांनी सांगितलं. या बैठकीत ajit pawar यांनी शब्द दिला आहे असंही ते पुढे बोलताना म्हणाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.